मुंबईतील अहमदी तरुणांचे तिसरे महायुद्ध थांबवा मोहीम. जागतिक शांतता आणि स्टॉप वर्ल्ड वॉर थ्री मोहीम अंतर्गत अहमदी तरुणांनी केरळ ते कादियान अशी तीन हजार सातशे किलोमीटरची लांब सायकल मिरवणूक काढली आहे. आंतरराष्ट्रीय अहमदिया मुस्लिम समुदायाची युवा संघटना मजलिस खुद्दामुल अहमदिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शांतता मोहिमेचे नेतृत्व समर्पित सायकलपटू मिशाल के टी अमीरुद्दीन, टी रहीम अहमद, अब्दुल सलाम एम पी आणि फजल अहमद करत आहेत. हे लक्षात घेतले पाहिजे की ही सायकल मिरवणूक अहमदिया मुस्लिम समुदायाचे एक उल्लेखनीय उपक्रम आहे. अहमदिया समाजाचे जागतिक प्रमुख हजरत मिर्झा मसरूर अहमद यांच्या आवाहनाने प्रेरित आहे. जगातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर न्याय, शांतता आणि जागतिक एकतेला प्रोत्साहन देण्याचा हा प्रयत्न आहे. शांतता आणि एकात्मतेचा संदेश देणारा हा मोर्चा शनिवारी मुंबईत पोहोचला तेव्हा मुंबईतील अहमदिया मुस्लिम समाजातील तरुणही यात सहभागी झाले होते. अहमदिया मुस्लिमचे मुंबई अध्यक्ष मसरत अहमद, मौलवी शेख नसीर, युवा संघटनेचे अध्यक्ष मशहूद अहमद, नसीर हेरेकर, हबीब अहमद, इबादतुल हक खान, रफिक गिड्डे आदींनी मुंबई पोलिसांच्या सहकार्याने Bombay Central, Y M C A, Diana Bridge Circle, Tardeo Circle, Nana Chowk, Canada Bridge, Tiwari Sweets, M K Road, Charni Road station, Marine Line station, Churchgate station, Hutatma Chowk, Bhatia Junction, G P O, Central Library येथेही शांतता मोहीम राबवण्यात आली.